नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आठवा वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे वेतन 38% तर पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची होईल वाढ. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आठवा वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे वेतन 38% तर पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची कशा पद्धतीने वाढ होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आठवा वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे वेतन 38% तर पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची होईल वाढ. New pay commission payment and pension increase. नवीन आठवा वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे 38 टक्केने तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची वाढ होईल. यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार व पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ या ठिकाणी होईल. बघा, मूळ वेतनातील वाढ ही फिटमेंट फॅक्टर वाढीच्या या प्रमाणात या ठिकाणी वाढ होणार आहे. सद्यस्थितीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 2.57 पट फिटमेंट फॅक्टरनुसार ही वेतन श्रेणी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. सदर फिटमेंट फॅक्टरप्रमाणे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 15,000 रुपये आहे. आता आठवा वेतन आयोगामध्ये 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे या वेतनात वाढ करण्यात येणार असल्याची चर्चा या ठिकाणी होत आहे. बघा, 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ हे विचारात घेतली असता किमान मूळ वेतनात 6,000 रुपयाची, जी की वेतन श्रेणीनुसार 46,000 रुपयांपर्यंत वाढ होऊ शकते. तर याचा फायदा सेवानिवृत्ती उपदानात तब्बल 2.5 पट वाढ होईल. तर पेन्शनमध्ये नवीन वेतन आयोगानुसार म्हणजे न्यू पे कमिशननुसार तब्बल 34% वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होईल. बघा, पुढचा आपला राहिला महत्त्वाचा प्रश्न, नवीन वेतन आयोग कधीपासून लागू होईल? तर एकूणच नवीन वेतन आयोग दिनांक 1 जानेवारी 2026 म्हणजे पुढच्या वर्षी जानेवारी महिन्यात लागू होणार असल्याची माहिती सर्वत्र या ठिकाणी पाहायला आपल्याला दिसून येतो आहे. एकूणच अशा पद्धतीने न्यू पे कमिशन अपडेट म्हणजे पेमेंट आणि पेन्शन इन्क्रीज कशा पद्धतीने आहे.
या आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे वेतन 38% आणि पेन्शनमध्ये 34 टक्क्यांची कशा पद्धतीने वाढ होणार आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.